गेल्या दोन दिवसापासून होत असलेल्या परतीच्या पावसाने तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले आहे. झालेल्या अतिवृष्टीमुळे एकीकडे नदी नाले बंधारे तुडुंब भरून वाहत आहे, तर दुसरीकडे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परतीच्या पावसाच्या हाहाकाराने तालुक्यातील शेतकरी वर्गावर मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट ओढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने बऱ्याच ठिकाणी शेतांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. आधीच शेतकरी विविध संकटाचा सामना करीत होता, त्यात आसमानी संकटाने गेल्या दोन दिवसात आपले रौद्र रूप दाखवल्याने खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या दोन दिवसापासून परतीच्या पावसाने हाहाकार माजवला असून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतातील कांदा, सोयाबीन, मेथी, भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतात पाणी शिरल्याने असंख्य शेतींना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतात सोयाबीन, कांदा पिकाची लागवड केली आहे. त्यास अवाढव्य खर्च करून केलेली लागवड ही पाण्याखाली गेल्याने शेतकरी हतबल झाला आहे. सुमारे दोन तीन तास चाललेल्या मुसळधार पावसाने बऱ्याच ठिकाणी होत्याचे नव्हते केले आहे. सध्या कोरोनाचे संकट घोंगावत असताना अव्वाच्या सव्वा खर्च करून घेतलेली पिके डोळ्यात देखत पाण्याखाली जात असलेले चित्र शेतकऱ्यांना पाहण्याची नामुष्की ओढवली आहे. पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी शासनाकडून होऊन त्यांचा पंचनामा व्हावा व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्याची भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. एस सी न्यूजसाठी सुरेश कपिले.
अ, पाटोळे, मनेगाव, रामनगर, डुबेरं, गोंदे या परिसरामध्ये दोन चार दिवसापासून खूप असा अतिवृष्टीसारखा पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं असं आर्थिक नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचून कांद्याचे पिकं, कांद्याचे रोपं, त्याच्यानंतर सोयाबीन, मका, ज्वारी अशा पिकांचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे बांध फुटलेले आहे. तरी शासनाने या गोष्टीचा विचार करून तलाठी, ग्रामसेवक यांनी या शेतकऱ्यांचे पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासा देण्याचं काम करावं. नाही तर हा शेतकरी अतिशय अ, कांद्याचे बियाणे अतिशय महागाचे घेऊन अ, पावसामुळे खूप खराब होऊन गेले. शेतकऱ्याला चांगल्या परिस्थितीमध्ये शासनाने मदत करावी अशी विनंती मी करतो. पंच्याऐंशी मिलीमीटर असा आम्ही न कधी पाहिलेला पाऊस या पिरियडला या पाटोळे गावामध्ये, मनेगाव, डुबेरे, गोंदे, रामनगर या ठिकाणी खूप सारखा असा पाऊस पडतोय. त्याच्यामुळे खूप मोठी अशी नुकसान शेतकऱ्यांची झालेली आहे आणि या शेतकऱ्याला याच्यातून वाचण्यासाठी होणाऱ्या नुकसानीतून शेतकऱ्याच्या पिकांचा पंचनामा करून शासनाने यांना कुठंतरी भरपाई द्यावी अशी विनंती मी करीत आहे.